Audio Jungle. Audio Jungle.
Advocate संजय टेंबे यांची खालापूर युवा वकील संघटनेच्या अध्यक्षपदी यांची बिनविरोध निवड. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. खालापूर युवा वकील संघटनेची सर्वसाधारण सभा तीन सप्टेंबर रोजी खालापूर न्यायालयातील वकिलांच्या बार रूम येथे पार पडली. तर या सभेत युवा वकील संघटनेच्या अध्यक्षपदी बिनविरोध ॲडव्होकेट संजय टेंबे यांची निवड करण्यात आल्याने ॲडव्होकेट टेंबे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांना पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा देण्यात येत आहेत. युवा वकील संघटनेचे सन दोन हजार तेवीस ते चोवीस या कालावधीत अध्यक्षपद ॲडव्होकेट सचिन चाळके यांनी यशस्वीपणे सांभाळल्यानंतर त्यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा देत पुढील अध्यक्षपदाची धुरा ॲडव्होकेट संजय टेंबे यांच्याकडे सुपूर्द करीत ॲडव्होकेट टेंबे यांचा सत्कार केला असता बिनविरोध अध्यक्षपदी वर्णी लागताच ॲडव्होकेट संजय टेंबे यांनी आपले मत व्यक्त केले आहेत. बार असोसिएशनच्या माध्यमातून अध्यक्ष म्हणून काम करीत असताना सर्व कमिटी सदस्य व पदाधिकारी यांना विश्वासात घेऊन काम करेन, तसेच ज्युनियर वकील मित्रांसोबत काम करत असताना येणाऱ्या अडीअडचणी प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करेन, तसेच न्यायालयात होणारे विधी सेवा समितीचे शिबिर व लोक अदालत यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन बार असोसिएशनचे नाव लौकिक वाढविण्यासाठी काम करेन, असे अध्यक्ष टेंबे यांनी सांगितले आहे. यावेळी माजी अध्यक्ष advocate Vikas Mhatre, advocate Rajiv Apte, advocate Dhananjay Shete, advocate Umesh Pawar, advocate Abhijit Balkawade, advocate Nitin Gaikwad, advocate Yogesh Mankawade, advocate Sachin Chalke यांनी ॲडव्होकेट संजय टेंबे यांना नियुक्तीपत्र देत अध्यक्ष म्हणून नेमणूक केली. तसेच याप्रसंगी advocate Mahesh Bhadikre, advocate Somnath Dalvi, advocate Gajanan Pawar, advocate Jayesh Tawde, advocate Jitendra Jadhav, advocate Manoj Patil, advocate Bhagwan Lale, advocate Yash Darne इत्यादी वकील वर्ग उपस्थित होते. तर ॲडव्होकेट संजय टेंबे यांची बिनविरोध अध्यक्षपदी वर्णी लागल्याची घोषणा होताच त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
चालू.
द्या टाकून.
धन्यवाद sir, thank you, thank you sir, thank you, thank you, धन्यवाद सर.
अध्यक्ष साहेब.
धन्यवाद, thank you, धन्यवाद, thank you.
येड लागू रे, तुम्ही येड लावाल.
धन्यवाद. Yes, thank you. Jadhav, Jadhav, Jadhav या.
जादू राहिले काय?
धन्यवाद. Yes, love you.
हे सोमनाथ, सोमनाथ, आता याला कुठं?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.